लातूर जिल्ह्यातील औसा शहरात घडली धक्कादायक घटना. विम्याचे 1 कोटी रुपये मिळवण्यासाठी आरोपीनं रचला स्वतःच्याच मृत्यूचा बनाव. आरोपीनं स्वतःच्या मृत्यूचा बनाव रचण्यासाठी एका व्यक्तीला कारसह पेटवलं. पोलिसांनी अवघ्या 24 तासात ठोकल्या आरोपीला बेड्या. नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. MAHARASHTRAतील लातूर जिल्ह्यातील औसा शहरात एक धक्कादायक घटना घडली. एका व्यक्तीचे हातपाय बांधून त्याला कारमध्ये टाकून जाळल्याची धक्कादायक घटना समोर आली. विशेष म्हणजे आरोपीने ही त्याचीच आत्महत्या असल्याचं भासवण्याचा प्रयत्न केला, परंतु या संपूर्ण घटनेचा छडा अवघ्या 24 तासात पोलिसांनी लावला. पाहूयात हे धक्कादायक प्रकरण नेमकं काय आहे. शनिवारी रात्री 11:30 ते 12 वाजण्याच्या सुमारास एक स्कोडा कार वानवडा रस्त्यावर पेटताना स्थानिक नागरिकांना दिसली. त्यानंतर स्थानिकांनी या घटनेची माहिती 112 या आपत्कालीन क्रमांकावर दिली. त्यानंतर पोलिसांचं पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झालं. त्यानंतर अग्निशमन दलाला पाचारण करून आग आटोक्यात आणण्यात आली. मात्र तोपर्यंत कार पूर्णपणे जळून खाक झाली होती. कारची पाहणी करताच पोलिसांनाही मोठा धक्का बसला. कारच्या आत एक व्यक्तीचा मृतदेह अक्षरशः जळून कोळसा झाला होता. धक्कादायक बाब म्हणजे त्या मृतदेहाचे हातपाय बांधलेले होते. त्यामुळे हा अपघात नसून पूर्वनियोजित आणि अमानुष खून असल्याचा संशय पोलिसांना आला. सुरुवातीला हा मृतदेह 35 वर्षीय गणेश गोपीनाथ चव्हाण यांचा असल्याची शक्यता वर्तवण्यात आली. मात्र पोलीस तपासातून एक वेगळीच माहिती समोर आली. कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी आणि विमा कंपनीचे 1 कोटी रुपये मिळवण्यासाठी आरोपीनेच हा कट रचल्याची माहिती समोर आली. पोलिसांनी आरोपी गणेश चव्हाण याला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विजयदुर्ग येथून अटक केली. आरोपी गणेश हा एका खाजगी फायनान्स कंपनीत लातूर डिव्हिजनचा प्रमुख म्हणून कार्यरत आहे. पोलिसांनी गणेश चव्हाणला ताब्यात घेतल्यानंतर त्याची चौकशी केली. सुरुवातीला त्यानं उडवाउडवीची उत्तर दिली, पण पोलिसांनी खाक्या दाखवताच तो पोपटासारखा बोलू लागला. आरोपी गणेश गोपीनाथ चव्हाण या व्यक्तीने स्वतःच्या मृत्यूचा कट रचला. 13 तारखेच्या रात्री 11:30 ते 12च्या दरम्यान ही धक्कादायक घटना घडली. विम्याचे 1 कोटी रुपये मिळवण्यासाठी आणि स्वतःला मृत दाखवण्यासाठी आरोपी गणेश याने शिताफीनं कट रचला. कटानुसार रस्त्यावरून जाणाऱ्या एका व्यक्तीला फूस लावून आपल्या कारमध्ये बसवण्यात आलं आणि त्यानंतर त्याची निर्घृण हत्या करून मृतदेह कारमध्ये ठेवण्यात आला आणि गाडीला आग लावण्यात आली.
ही घटना आत्महत्येचा भास निर्माण करण्यासाठी कारमध्ये बनावट ओळखीचं आयडेंटिटी ब्रेसलेट आणि दिशाभूल करणारे काही पुरावे ठेवण्यात आले होते, जेणेकरून जळून मृत्यू झालेली व्यक्ती आरोपी गणेश असल्याचा संशय पोलिसांना येईल. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा कट उघडकीस आला. तपासादरम्यान मृतांची ओळख गोविंद किसन रावते अशी पटली. तांत्रिक पुरावे, कॉल डिटेल्स आणि घटनास्थळावर मिळालेल्या पुराव्याच्या आधारे पोलिसांनी संपूर्ण कटाचा पर्दाफाश केला. विशेष तपास पथक तयार करून पोलिसांनी अवघ्या 24 तासातच आरोपीला बेड्या ठोकल्या. या संपूर्ण घटनेबाबत लातूरचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी नेमकी काय माहिती दिली पाहूयात.
औसा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये शनिवारी रात्री उशिरा 12:30ला 112ला आपल्याला एक कॉल आला होता. वानवडा टी पॉइंट पासून ते वानवडा जाणाऱ्या रस्त्यावर एक वाहन जळत आहे अशी माहिती आपल्याला मिळाल्यानंतर आपल्या नाईट राऊंडचे अधिकारी तात्काळ त्या ठिकाणी पोहोचले. त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर अग्निशामक दलाच्या मदतीने त्या ठिकाणी ती गाडी विझवण्यात आली. गाडी विझवण्यात आल्यानंतर गाडीची बारकाईने तपासणी केली असता त्या गाडीमध्ये एक मृतदेह जळालेल्या अवस्थेत स्केलेटन किंवा केवळ सांगाडा स्वरूपात त्या ठिकाणी आढळून आल्यानंतर तात्काळ घटनेचं गांभीर्य ओळखून वरिष्ठ सर्व अधिकारी जे आहेत, नाईट राऊंडचे अधिकारी, SDPO, PLCB त्यांचे सगळे पथकं त्या ठिकाणी दाखल झाले आणि घटनेचं गांभीर्य लक्षात घेता FSLची टीम, फिंगरप्रिंटची टीम व फोटोग्राफर्स हे आपण त्या ठिकाणी आल्यानंतर त्या सगळ्या परिस्थितीचा तपास सुरू करण्यात आला. त्यानंतर वाहनाचा जो नंबर होता त्या नंबरच्या आधारे वाहनाच्या मालकाचा शोध घेण्यात आला. त्या मालकाचा शोध घेतल्यानंतर असं लक्षात आलं की ते वाहन त्यांनी त्याच्या नातेवाईकाला वापरण्यासाठी दिलेलं होतं. मग ज्या नातेवाईकाला वापरण्यासाठी दिलं होतं त्याचा शोध घेण्यात आला असता असं निष्पन्न झालं की तो जो नातेवाईक आहे गणेश चव्हाण नावाचा व्यक्ती, तर तो घरातून 10 वाजता गेला आहे आणि तो आता परत घरी आलेला नाही आणि त्याचे मोबाईल बंद आहेत. त्यामुळं प्रथमतः अशी धारणा झाली की जो काही मयत इसम आहे गाडीमध्ये ज्याचा मृतदेह मिळालेला आहे तर तो गणेश चव्हाणचाच असावा असं प्राथमिकदृष्ट्या त्या ठिकाणी वाटत होतं. त्याच्या आधारावर तात्काळ औसा पोलीस स्टेशन या ठिकाणी अकस्मात मृत्यू दाखल करून त्याचा तपास सुरू करण्यात आला. परंतु दिसत्या परिस्थितीवरनं पोलिसांना संशय आल्यानंतर जो मयत असावा गणेश चव्हाण, या संशयाच्या आधारावर गणेश चव्हाण आणि गणेश चव्हाणच्या इतर सगळी माहिती काढत असता एका महिलेबरोबर त्याचे जे काही मैत्री होती तर त्या मैत्रीच्या आधारावर त्या महिलेकडे आपण ज्यावेळेस चौकशी केली तर त्यावेळेस आपल्याला असं निष्पन्न झालं की ही घटना घडून गेल्यानंतरही त्या महिलेबरोबर त्या गणेश चव्हाणच्या जो एक तिसरा नंबर जो तो वापरत होता त्या नंबरवरनं काही मेसेजेस किंवा चॅट होत आहे आणि त्यामुळे आपला संशय बळावल्यामुळे आपण त्या नंबरचा त्या ठिकाणी पाठलाग चालू केला. पाठलाग करत असताना आपली जी टीम आहे ती कोल्हापूर आणि कोल्हापूरवरनं पुढे सिंधुदुर्ग, विजयदुर्गपर्यंत गेल्यानंतर उशिरा आपल्याला त्या ठिकाणी गणेश चव्हाण ही व्यक्ती त्या ठिकाणी जिवंत मिळून आली आणि त्यावरून आपली खात्री झाली की जे गाडीमध्ये जो मिळालेला सांगाडा आहे तर तो गणेश चव्हाण याचा नसून इतर कोणाचा तरी आहे. आणि त्यानंतर मग ज्यावेळेस गणेश चव्हाणला आपण चौकशीसाठी ताब्यात घेतल्यानंतर बारकाईनं आणि सखोल चौकशी केल्यानंतर गणेश चव्हाणनी या अनुषंगाने आपल्याकडे जी दिलेली कबुली आहे त्याच्या आधारावर हे निष्पन्न झालेलं आहे की गणेश चव्हाण याला त्याचं फ्लॅटचं कर्ज भागवण्यासाठी किंवा त्यांनी जो स्वतःचा 1 कोटीचा जो टर्म इन्शुरन्स काढला होता तर त्या टर्म इन्शुरन्सचे पैसे मिळवण्यासाठी त्यांनी त्याला स्वतःला मारलं, स्वतःचा त्याचा मृत्यू झाल्याचा बनाव त्या ठिकाणी करून ते पैसे मिळवण्याचा त्याचा प्रयत्न होता. आणि हा बनाव करण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी तुळजापूर टी पॉईंट औसा या ठिकाणावरनं एक लिफ्ट मागण्या, त्याला जी या व्यक्तीने लिफ्ट मागितली होती तर त्या गोविंद यादव नावाच्या इस्माला त्या ठिकाणी लिफ्ट देऊन त्याला त्या गाडीमध्ये घेऊन जाऊन त्याला त्या ठिकाणी त्या ड्रायव्हर सीटवर बसून त्याचा सीट बेल्ट लावून त्या ठिकाणी त्या गाडीला त्या ठिकाणी आग लावून तो त्या ठिकाणी बाहेर पडू शकणार नाही आणि त्याचा त्या ठिकाणी त्यांनी खून केलेला आहे. आणि हा खून केल्यानंतर तो गणेश चव्हाणच आहे हे वाटावं म्हणून त्यांनी त्याच्या हातातलं कडं सुद्धा त्या जो काही मयत इसम आहे तर त्याच्या सीटवरच त्या ठिकाणी ठेवलं होतं, जेणेकरून पोलिसांची दिशाभूल व्हावी आणि पोलिसांना गणेश चव्हाणचाच मृत्यू झालेला आहे, इव्हन त्याच्या कुटुंबियांना सुद्धा हेच वाटावं की गणेश चव्हाणचाच मृत्यू झालेला आहे, अशा पद्धतीचा बनाव करण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. परंतु पोलिसांच्या तपासामध्ये त्याचं हे जे काही बनाव होता तो बनाव उघडकीस आणण्यामध्ये आणि त्यांनी जो काही केलेला हा गोविंद यादव नामक इसमाचा जो खून केलेला आहे तो खून उघडकीस आणण्यामध्ये औसा पोलिसांना आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला त्या ठिकाणी यश मिळालेलं आहे. त्या अनुषंगानं ईडीचे तपासाचे जे तपास अधिकारी होते त्यांनी स्वतः त्याच्यामध्ये या अनुषंगानं औसा पोलीस स्टेशनला गणेश चव्हाण यांनी गोविंद यादव याचा खून केला आहे याबाबत फिर्याद दाखल केलेली असून याच्यामध्ये तपास सुरू करण्यात आलेला आहे. गणेश चव्हाणला त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे. आता या बनाव करण्यामध्ये किंवा हा कट करण्यामध्ये गणेश चव्हाणला इतर काही कोणी साथ दिली आहे का, तर या अनुषंगानं तपासामध्ये पुढील ज्या काही सर्व बाबी आहेत त्या निष्पन्न होतील. त्याचबरोबर हा जो मयत इसम आहे हा गोविंद यादवच आहे या अनुषंगाने सुद्धा जो तपास आहे तो तपास सुद्धा पुढे केला जाईल आणि DNA सॅम्पलिंगच्या आधारे सर्व पुरावे त्या ठिकाणी प्राप्त केले जातील. सदरची जी घटना आहे किंवा गणेश चव्हाणने जो केलेला बनाव आहे तर हा बनाव लातूर पोलिसांनी 24 तासाच्या आत त्यामध्ये उघडकीस आणलेला आहे आणि एक गंभीर स्वरूपाचा असा जो गुन्हा आहे तर तो गुन्हा त्या ठिकाणी उघडकीस आणून आरोपीला ताब्यात घेण्यामध्ये सुद्धा पोलिसांना त्या ठिकाणी यश आलेलं आहे.
लातूरमध्ये घडलेल्या गंभीर घटनेनंतर मोठी खळबळ उडाली असून या कटामध्ये आणखी कोण सहभागी आहेत का याचा तपास लातूर पोलीस करतायत. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.